आज आपण जाणार आहोत सोनजाई डोंगरावर. डोंगराच्या पायथ्याशी येऊन डोंगर चढण्यास सुरुवात केली. हळूहळू पुढे चढत गेलो. तिथे पुढे जाऊन एक पिंपळाचे झाड दिसले. तिथे जाऊन आम्ही थोडासा विसावाही घेतला. ते एक टप्पा पार करण्याचं एक छोटंसं निशाण होतं. सकाळचे अकरा वाजल्याने खूपच ऊन होतं. असं वाटत होतं कधीही मंदिर येणार. अँड फायनली पायऱ्या दिसल्यावर खूप आनंद वाटला. मंदिरात प्रवेश केला. मंदिराचं वातावरण पाहून खूपच प्रसन्न आणि भक्तिमय वाटलं. मंदिरात प्रवेश केला. आजूबाजूला काय आहे काय नाही हे पाहिलं. अचानक एक मांजर पुढे आले आणि तिलाही थोडंसं व्लॉगमध्ये घ्यावंसं वाटलं. सोनजाई देवीचं ते रूप पाहून अगदी मनाला प्रसन्न वाटलं. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर पाहिला. तुम्हाला देवीचं दर्शन घेऊन कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. दुपारची वेळ असल्यामुळे मंदिरात फारसं कोणी नव्हतंच. थोडं अजून पुढे गेलात की तुम्हाला देवीचे होम करण्यासाठी असलेली जागा पाहायला मिळेल. चाफ्याचं झाड खूपच सुंदर होतं. होम करण्याची जागा आम्ही अगदी जवळून पाहून आलो. अजून थोडे पुढे गेलात की अजून एक मंदिर आम्हाला दिसले. तेही पाहण्यासाठी आम्ही उत्सुकतेने पुन्हा पुढे पुढे चालत गेलो. मंदिर पाहिलं, दर्शन घेतलं आणि पुन्हा परतीचा प्रवास सुरू केला. व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.